झणझणीत मिसळ खायला कोणाला नाही आवडत? बरं, मी म्हणाले की ही मिसळ बनवणं अतिशय सोपं काम आहे, तर येस, अगदी नवशिकेही झटपट ही मिसळ बनवून तयार करू शकता. काही नाही हो, एक साधं वाटण करायचं, त्यामध्ये सुकं किसलेलं खोबरं, डाळवं, आलं लसूण आणि कोथिंबीर घालून त्याची भरड काढायची. आता खमंग फोडणी द्यायची, मोहरी, जिरं, कढीपत्त्याची, कांदा बारीक चिरलेला घालून सोनेरी रंगावर परतायचा. मग हे वाटण घालायचं, परतून घ्यायचं. आपल्याच मधुराज रेसिपीचा मिसळ मसाला, बॅडगी मिरची, मीठ घालायचं आणि छान एकत्र परतून घ्यायचं. मस्त मोड आलेली मटकी पण घालायची, एकजीव करायची. बरं, मिसळचा कट दणकून हवा की नाही, भरपूर पाणी घालायचं, एक शिट्टी काढायची. आपली कट सकट मिसळ तयार आहे. मस्त मोड आलेला मटकीचा म्हणजे शिजवलेला मटकीचा एक लेअर, मग फरसाण, मग कट. आहाहा! काय दिसतीये, क्या बात है! पटकन.